श्रीकृष्ण डोक्यावर मोरपंख का धारण करतात? एक दिवस कृष्णाने आपली बासरी वाजवून सर्वांना झोपेतून उठवण्याचा निर्णय घेतला. जेव्हा तो बासरी वाजवत होता तेव्हा सर्व प्राणी मंत्रमुग्ध झाले आणि ते कृष्णाच्या अवतीभोवती जमा झाले आणि नाचू लागले. डोंगरावरून मोरही येऊन नाचू लागला. बासरीच्या सुरात ते खूप मोहित झाले. दररोजच्या नियमाप्रमाणे त्यांनी बासरीच्या सुरांचा आनंद घेतला. बासरीचे सूर आणि संगीताने त्यांच्या मनाला स्पर्श केला होता. मोराच्या राजाच्या विनंतीवरून कृष्ण त्यांच्याबरोबर नाचले. हा देखावा मोरांसाठी सुखदायक होता. मोरांच्या राजाने त्यांचे पंख प्रेमाने आणि कृष्णाच्या कृतज्ञतेचे चिन्ह म्हणून अर्पण केले. त्यांच्याकडे देण्यास दुसरे काहीही नव्हते. कृष्णाने त्यांचे प्रेम स्वीकारले आणि तेव्हापासून त्यांच्या कपाळावर मोरपंख घालण्यास सुरुवात केली. तर दुसरी कथा अशी आहे की वनवासाच्या काळात माता सीताला तहान लागली. तेव्हा श्रीरामाने सर्वत्र बघितले, पण पाणी कोठेच मिळेना. सर्वत्र जंगलच दिसत होते. तेव्हा श्रीरामाने पृथ्वी मातेला प्रार्थना केली की जेथे कुठे पाणी असेल तेथे जाण्याचा मार्ग आम्हाला दाखवा. तेव्हा तेथे एक मयूर आला व श्रीराम यांना म्हणाला, येथून थोड्याच अंतरावर एक जलाशय आहे. चला मी आपणास दाखवतो. पण मार्गात मी उडत उडत जाईन आणि आपण चालत येणार. त्यामुळे चुकामुक होऊ शकते. म्हणून मी मार्गात एक एक पंख टाकत जाईल. त्यामुळे आपणास मार्ग सापडेल व आपण जलाशयाजवळ पोहोचाल. आपणास माहीत आहे की मयूरपंख हे एक विशेष काळी व एक विशेष ऋतूमध्ये पंख तुटून पडतात. पण मोराच्या इच्छेविरुद्ध पंख निघत असतील तर मोराचा यात मृत्यू होतो आणि तेच त्याचे पंख निघत होते. त्यामुळे त्याचा मृत्यूचा काळ जवळजवळ येत होता. तेव्हा मोर म्हणाला की मी किती भाग्यशाली आहे की जो जगाची तहान भागवतो त्या प्रभूची तहान भागवण्याचे मला सौभाग्य प्राप्त झाले. माझे जीवन धन्य झाले.
आता मरताना माझी काही इच्छा शेष राहिली नाही. तेव्हा मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाने मयुरास म्हटले की माझ्यासाठी जे मयूरपंख इच्छेविरुद्ध काढून मार्गात टाकलेस त्यामुळे तुझे माझ्यावर ऋण झाले आहे व जो ऋणानुबंध झाला आहे हे ऋण मी पुढच्या अवतारात नक्की फेडेन. माझ्या कृष्ण अवतारात तुला माझ्या माथ्यावर धारण करील. त्यानुसार पुढच्या अवतारात श्रीकृष्ण अवतारात त्यांनी आपल्या माथ्यावर मयूरपंख धारण करून वचनानुसार मयुराचे ऋण उतरवले. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.